तो टेंभुर्णी.
अरे, हिंदी परफेक्ट हिंदी Marathi का?
सर, क्या घटना हुई है?
अ, इथे टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे हद्दी अ, गावचे जवळ ते हायवे होता. तिकडे एक स्पीडमध्ये कार येत होती I twenty. त्यांनी एक सडकवर माणूसला धडक दिली. त्यानंतर आउट ऑफ कंट्रोल होऊन तो विहिरीमध्ये पडली गाडी. ते गाडीमध्ये पाच लोक होते, तीन पुरुष, दोन महिला. ते पाचही मयत झाले. त्यांचा रेस्क्यू ऑपरेशन करून बॉडी काढलेली आहे. त्यामध्ये हे डायव्हर्स लोक उपस्थित होते. त्यांनी खूप मदत करून अ, जे लोकलचे लोक आहेत ते सगळ्यांनी मिळून क्रेन, जेसीबीचा वापर करून अस्सी फूट खोलचा विहिरी होता, त्या पूर्ण पाणीतून होता, भरलेला होता पाणी. तर अ, काही दहा बारा फूट पाणी काढून ते शक्य झालं रिकवर करणे. ते रिकवर करून आपण बॉडी पी एमसाठी पाठवली आहे. आता व्हेकल काढण्याचा प्रयास सुरू आहे.
त्यांची नावं काही निष्पन्न झाली का सर?
नाव निष्पन्न झालेले आहे. ते गेवराई अ, अ, गेवराई गुंगी आणि कोपर्डा हे दोन गावाचे पाच लोक होते. तर नाव तुम्हाला आपण डिटेलमध्ये देऊ.